श्री पांडुरंग पंढरपुरात कसे आले? आपल्या लाडक्या भक्तासाठी, पुंडलिकासाठी. लाडक्या पुंडलिकासाठी आज भूवैकुंठ मानले जाणारे तीर्थक्षेत्र म्हणजे pandharpur. या पंढरपुरामध्ये आषाढी शुद्ध एकादशी, कार्तिकी शुद्ध एकादशी, चैत्र शुद्ध एकादशी आणि माघ शुद्ध एकादशी या चारही यात्रेला लाखो भक्तांची गर्दी पाहायला मिळते. माझ्या माता पित्यांनो, हे pandharpur भूतलावर अस्तित्वात नव्हते. ही chandrbhaga पंढरपूरला वाहत नव्हती. चंद्रभागेच्या तीरावर उभे असणारे पांडुरंग, ब्रह्मांड नायक, भक्तांना दर्शन देणारे हे पांडुरंग पंढरपूरला नव्हते. मग हे pandharpur वसले कसे? chandrbhaga वाहत आली कशी? आणि आज चंद्रभागेच्या तीरावर उभे असणारे ब्रह्मांड नायक पंढरपुरात कसे आले? एक श्रीमंत घराणे होते. त्यांना एकुलता एक मुलगा होता. त्या मुलाचे नाव पुंडलिक असे ठेवले होते. पुंडलिक हे त्यांच्या आईवडिलांना खूप दिवसानंतर झाले. पुंडलिक लाडात मोठे झाले. खूप गोड कौतुक झालं आणि लाडात वाढणारी मुलं खोडकर असतात हा समाजाचा अनुभव आहे. तसा पुंडलिकही खोडकर निघाला. त्याचे लाखो घराणे घरापर्यंत येत होते. सकाळपासून संध्याकाळपर्यंत पुंडलिकाच्या तक्रारी ऐकून आई वडील कंटाळून गेले होते. वेळोवेळी आपल्या पुंडलिकाला समजावून सांगितले, बाळा हे आपलं काम नाही. तारुण्यात जेव्हा पुंडलिक आले तेव्हा त्यांच्या आईवडिलांनी ठरवले या पुंडलिकाचे लग्न करून टाकावे. लग्न केल्यानंतर तरी पुंडलिकाची सुधारणा होईल म्हणून त्यांचे लग्न लावून दिले. पुंडलिकाची पत्नी खूप सुंदर होती. पुंडलिकाला वाटायचे हिला काही काम करू द्यायचे नाही. तिच्या वाट्याचे काम पुंडलिक स्वतः करायचे. भांडी घासायचे, दळण दळायचे. हे पुंडलिकाच्या आईने बघितले व पुंडलिकाला त्यांच्या आई बोलल्या, बाळा हे तुझे काम नाही, हे स्त्रियांचे काम आहे. पती हा पत्नीचा देव आहे. पुंडलिकाच्या आईचे हृदय भरून आले. मायेपोटी पुंडलिक कोणतंही काम करायला तयार असल्यामुळे आईला ते सहन झाले नाही. सासूने सुनेला बोलल्यानंतर सुनेने पुंडलिकाला जाऊन सांगितले की तुमची आई वाटेल ते मला बोलते, मी माहेरला जाते. बायकोचे ऐकून पुंडलिकाला आईचा खूप राग आला. आईला पाहिजे तेवढा बोलला. हे पुंडलिकाच्या वडिलांनी ऐकले व ते बाहेर आले. अरे पुंडलिका, तुला लहानसा मोठा केलाय, रात्र रात्र जागून काढली, तुझे वाटेल ते लाड पुरवले आणि तू आईला असा बोलतोस? पुंडलिक आपल्या बापाला बोलले, तोंड बंद कर नाही तुलाही लाथ घालेल. अरे तू बापाला असा बोलतोस? अरे तुला खांद्यावर घेऊन मिरवले असेल, तुझे पाहिजे ते लाड पुरवले, लहानसा मोठा केला, मार कसा मारतोस? असे बोलताच पुंडलिकाने वडिलांना लाथ मारली. वडील धरणीवर कोसळले, रक्तबंबाळ झाले.
आमच्या पोटी मूल जन्माला येत नव्हते म्हणून देवी देवतांना नवस केले, तेच आमचं बाळ काय दिवस दाखवतंय आम्हाला. मारलंस मला, तुझ्यासाठी उपाशी राहिलो. आईने बघितल्यानंतर जवळ आली आणि म्हटली, अरे पुंडलिका, आपल्या बापाला मारतोस असं म्हणताच आईला पण दुसरी लात मारली. एवढा बेभान झाला होता पुंडलिक आपल्या बायकोसाठी. आई एका बाजूला, बाप एका बाजूला. पुंडलिक घरामध्ये आले. आईचे कपडे, बापाचे कपडे बाहेर फेकून दिले आणि आईवडिलांना म्हणाले का तुम्हाला जिथे रस्ता मिळेल तिथे तुम्ही जा, या घरात तुम्हाला थारा नाही. आता माझ्या घरामध्ये तुम्हाला राहता येणार नाही. अरे हे घर आम्ही कसे उभे केले आणि तूच आम्हाला म्हणतोस इथे राहू नका. घाईघाईने कपडे गोळा करून आई पुंडलिकाच्या डोळ्यात डोळे घालून बघते, बाळा तुला एवढा आमचा राग आला, आम्हाला माफ कर, तुला बोलायला नको होतं, चुकलं आमचं, एवढी चूक आमची पोटात घाल. एवढी वेळ कुणाच्या आईबापांवर येऊ नये आणि ही चूक आपल्या मुलांकडून घडू नये, हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे. आईबापाने तुझे किती अपराध सहन केले. अरे मला तू पाहिजे तेवढ्या लाथा घाल, पण तुझ्या वडिलांना दुखवू नकोस. आम्ही कोठे जाणार, आम्ही कोठे राहणार आणि आमचा सांभाळ कोण करणार, आम्हाला आश्रय कोण देणार, आम्हाला कोण काम देणार, आम्हाला कोण जेवायला देणार, सांग रे बाळा तू आम्हाला. उपाशी तरफडून तरफडून प्राण त्यागावं लागतील आम्हाला. तुझा संसार बघायचा होता पुंडलिका, नातवंडे खेळवायची होती, एक वेळ आम्हाला क्षमा कर, पुन्हा असे होणार नाही. आईने पुंडलिकाच्या पायावर माथा ठेवल्यानंतर पुंडलिकाने परत आईला लाथ मारली. बाप म्हणतो, अरे जन्मदात्या आईला तू लाथाने उडवलेस, हे पाप कुठे फेडशील? हा माणूस नाही, हा राक्षस आहे. आता या घरामध्ये आम्हा दोघांनाही राहायचे नाही. कपड्याची गाठोडे घेऊन बाप निघाला. त्यानंतर आई म्हणते, जीभ आपल्या दाताखाली चेंदरली म्हणून आपण दात काढून टाकत नाही, तो आपल्या रक्ताचा गोळा आहे. बापाने मागे पाहिले, आईच्या डोळ्यात अश्रूंच्या धारा वाहत होत्या. बाप म्हणतो, आईच्या मायेला लाज नाही, यात काही खोट नाही. ते दोघे तिथून निघाले. मजल दर मजल करीत. भूक लागली की भीक मागावी आणि अंधार पडला की तिथेच मुक्काम करावा, असे करत करत ते काशीला येऊन पोहोचले. काशी क्षेत्रामध्ये या पोटाची आग शांत करण्यासाठी पुंडलिकाचे आईवडील भीक मागत होते. सहा महिन्यांचा कालावधी गेला. एके दिवशी पुंडलिकाची बायको पुंडलिकाला म्हणाली, तुमचे आईवडील कुठे असतील हो? पुंडलिक म्हटले, कशाला आठवण काढतेस त्यांची? नाही हो, दरवाजात पडून राहतील, त्यांच्यासाठी दोन भाकरी करत जाईन मी, पण त्यांना घेऊन या. मग आईवडिलांच्या शोधासाठी पुंडलिक निघाला. पुंडलिक निघाल्यानंतर त्यांच्या पत्नीने पण म्हटले, मी एकटी इथे राहणार नाही, मी पण तुमच्यासोबत येणार आहे.
बायकोला खांद्यावर घेऊन पुंडलिक निघाले. मुक्काम करत, मजल दरमजल करत आणि त्या बायकोने खांद्यावर बसल्यानंतर तिला एक मोसंबीचा बाग दिसला. मग ते मोसंबीच्या बागेजवळ थांबले आणि रस्त्याजवळ त्यांच्या बायकोला तिथे बसवले. भूक लागली ह्या आशेने पुंडलिक बागेत शिरला. त्या बागेत शिरल्यानंतर रखवालदाराने पाहिले आणि ओरडला, अरे तू कोण? ही बाग ऋषींची आहे. या बागेत जर घुसला तर जळून भस्म होशील. पुंडलिक म्हटला, असला कसला ऋषी आहे? तर रखवालदार म्हटला, त्या झोपडीत आहेत ऋषी, जाऊन बघा. पुंडलिक त्या झोपडीच्या जवळ आले. तीन मलिन शरीराच्या स्त्रिया, घाणेरड्या शरीराच्या स्त्रिया झोपडीत गेल्या व लगेच बाहेर आल्या. पण त्या बाहेर येताना खूप लखलखीत व दैदिप्यमान दिसत होत्या. पुंडलिकाने त्यांना नमस्कार केला व त्यांना विचारले, हा काय प्रकार आहे? त्या तीनही स्त्रियांनी पुंडलिका म्हणून असे हाक मारली. पुंडलिक म्हणाले, माझी ओळख नाही, यांना माझे नाव कसे माहीत? पुंडलिका, तू जे समजतो ते आम्ही सामान्य स्त्रिया नाहीत. त्या तिन्ही स्त्रियांनी नावे सांगितली, कावेरी, नर्मदा आणि गोदावरी ही नदी नद्यांची नावे आहेत. कावेरी, नर्मदा, गोदावरी या तीनही नद्या म्हणतात, या भूतलावर आम्ही वाहणाऱ्या नद्या आहोत. कावेरी, नर्मदा आणि गोदावरी. तुझ्यासारखे हे पापी ज्यावेळेस नदी स्नान करतात त्यामुळे आम्ही मलिन होतो आणि मलिन झाल्यानंतर आम्ही या सत्पुरुषाच्या दर्शनासाठी येतो. त्यांच्या चरणाचा स्पर्श होताच आम्ही पावन पवित्र होतो. पुंडलिकाला वाटले आपणही या सत्पुरुषाचे दर्शन घ्यावे, म्हणून त्यांनी झोपडीतून बघितले तर त्या सत्पुरुषाच्या, त्या साधूंच्या, त्या ऋषींच्या मांडीवर आ एका मांडीवर आई आणि एका मांडीवर वडील त्यांची सेवा करत होते. पुंडलिकाने आवाज दिला त्या ऋषींना, मला आत यायचे, तुमचे दर्शन घ्यायचे, दार उघडा. आणि आतून आवाज आला, अरे जन्मदात्या मातापित्याला लाथाने मारले, त्यांना घराबाहेर हाकलून दिले आणि तू कशासाठी माझ्याकडे आलास? तुझी तोंड बघायची इच्छा नाही, तू चालायला लाग, नाहीतर मी तुला शाप देईन. त्या तपस्वी महापुरुषाचे शब्द ऐकताच पुंडलिकाच्या दुर्बुद्धी जाळत हृदयाला जाऊन भिडली आणि आईचे वात्सल्य जागे झाले. पुंडलिकाला आईची आठवण आली. आईचे वात्सल्य जागे झाले. पुंडलिकाला आपल्या आईची आठवण झाली आणि असेच धावत आईला आवाज देत रस्त्याने धावत गेले आणि आपल्या बायकोला तिथेच सोडून गेले.
पुंडलिक निघाला. जे येईल त्याला विचारायचा, माझे म्हातारे आई वडील सहा महिन्यांपूर्वी इथून गेलेले दिसले का? तर गावकरी म्हणायचे, हो, रात्री इथे मुक्कामी होते आणि सकाळी ह्या दिशेने निघून गेले. चुकलेले मूल जसे आपल्या आईला शोधत असते तसे पुंडलिक आपल्या आईवडिलांना शोधत होते. असे शोधत असताना काशी विश्वेश्वराच्या मंदिरासमोर आईवडील एकमेकांच्या खांद्यावर हात ठेवून भीक मागत बसलेले दिसले. पुंडलिक पळत गेले व आपल्या आईवडिलांच्या चरणाशी जाऊन पडले. कडकडून त्यांना मिठी मारली, रडायला लागले. ते आईवडील म्हणतात, तू कोण आहेस? आम्ही इथे सहा महिन्यांपासून आहे, आम्हाला आजपर्यंत कोणी विचारले नाही, तू आमच्याजवळ येऊन रडतोस का? तेव्हा आईचा स्पर्श पुंडलिकाच्या हाताला झाला व रक्ताने रक्त ओळखले जाते त्याप्रमाणे आईने आपल्या पुंडलिकाला ओळखले. आणि वडील म्हणतात, आम्ही भिकारी आहोत, तुला काय देणार? तू देवाला साकडं घाल, देव तुला प्रसन्न होईल. आई म्हणते, ओळखले का रे मला? मला भेटायला आलास. पुंडलिकाने आपल्या आईला कडकडून मिठी मारली. आई म्हणते, हृदय कळवळू लागले, पण तुला बघण्यासाठी आमची दृष्टी नाहीशी झाली रे. मग आई त्या पुंडलिकाला चाचपडत चाचपडत बोलते, तू किती खराब झालास, तू आमची काळजी करत होतास का? तुला भूक लागली असेल म्हणून त्यांनी बाजूला जाऊन आपली झोळीतून भाकरीचे तुकडे काढले व आपल्या पुंडलिकाला भरवायला लागले. आईने विचारले, बाळा तू कसा आहेस? तर आई पुंडलिक म्हणाले, आई तू मला जवळ घेतलेस तर माझा शिनभाग गेला. पुंडलिक म्हणाले, आई बाबा माझ्याशी बोलले नाही. अरे तुझे बाबा दिवसातून शंभर वेळा आठवण काढायचे, अरे वडील आहेत ते तुझे. मग पुंडलिकाने त्यांना साष्टांग नमस्कार केला. पुंडलिक रडायला लागला व बाबांना म्हणाला, बाबा मला पुंडलिका म्हणून एकदा तरी मला हाक मारा. तुमचा मुलगा तुमची क्षमा मागण्यासाठी आलाय, तुम्हाला घरी घेऊन जाण्यासाठी आलाय. मग वडिलांनी पुंडलिकाला हृदयाशी धरले. अरे तू एवढे मान्य केले, पश्चाताप केला, हेच खूप झाले, बस. आई वडील मुलांना एवढी शिक्षा देतात की त्यांची चूक त्यांना समजावी. पुंडलिक म्हणाला, आई बाबा मी तुम्हाला घेऊन जाण्यासाठी आलेलो आहे. अरे वेड्या, आणखीन लाता घालायचा तुझा विचार आहे का? ज्या घरातून आम्ही परत आलोय त्या घरात आम्ही परत जाणार नाही. तुम्ही जर माझ्यासोबत आला नाही तर मी इथेच माझा प्राण अर्पण करेल. आई, कुठल्याही कोर्टामध्ये माफ न होणारा मी गुन्हा केलाय आणि तो गुन्हा फक्त एकाच ठिकाणी माफ होतो, ते म्हणजे आईचे हृदय. आईच्या हृदयात समुद्रापेक्षा अफाट आणि आकाशापेक्षा विशाल असे अंतःकरण असते.
पुंडलिक आईला म्हणतात, आई तुम्हाला घरी यावं लागेल, ते तुम्ही गेल्यापासून त्या घराचं स्मशान झालंय. पुंडलिक आजारी पडला तर रात्र रात्र जागतो, पण त्याला आई दिसत नाही. तेथे स्मशान झालंय, मी परत मागे जाणार नाही. पुंडलिकाचे आईवडील म्हणतात, आम्हाला कशाला नेतोस त्या घरात, आम्ही कधीही जाणार नाही असा आम्ही निश्चय केलेला आहे. पुंडलिकाचे आईवडील म्हणतात, आयुष्य संपले आमचं, दोन दिवस उरले आहेत. आम्ही रोज तीन वेळा काशी विश्वेश्वराला प्रार्थना करत होतो की एकदा तरी आमच्या बाळाची भेट घडवून दे, मग आम्ही या अनंतात विलीन हो आणि डोळे मिटायच्या अगोदर पुंडलिकाशी आमची भेट घाल. हा आमचा नवस पूर्ण झाला आणि देव हा काशी विश्वेश्वर आम्हाला प्रसन्न झाला. तू आमचा रक्ताचा गोळा आहेस, तू केलेला अपराध आम्ही कधीच विसरून गेलो आहे, फक्त आम्हाला त्या घरी जायचे नाही. ह्या अटीवर पुंडलिकासोबत त्यांचे आईवडील निघाले. आईला एका खांद्यावर घेतले तर बापाला दुसऱ्या खांद्यावर घेतले. हा पुंडलिक तीर्थयात्रा करत करत या दंडकारण्यामध्ये आला, जिथे आज pandharpur आहे. त्यावेळेला नुसते घनदाट जंगल होते. त्यावेळेस हे pandharpur नव्हते, त्यावेळेस ही chandrbhaga नव्हती. हे पांडुरंग त्या ठिकाणी विटेवरती उभे नव्हते. त्या घनदाट जंगलात पुंडलिकाला ती जागा खूप आवडली. त्या दिवशी त्यांनी आपल्या आईवडिलांच्या सेवेला प्रारंभ केला. भगवंताच्या लक्षात आले की आईवडिलांच्या लाथा घालणाऱ्या पुंडलिकाने आज त्यांच्या सेवेला सुरुवात केली. जरा तपासून बघूया याला, म्हणून काय केले, या ब्रह्मांड नायकाने भीमा नदीला आज्ञा केली. भीमा नदीला आज्ञा अशी केली की जरी जरा या पुंडलिकाला तपासून बघ, त्याची परीक्षा घे. आज्ञा मिळताच भीमा नदी खळखळून वाहत आली. खळखळून नदी भरून आल्यानंतर त्या पाण्याला न घाबरता पुंडलिक तेथेच बसून राहिले, आपल्या मात्यापित्याची सेवा करत. त्या पुंडलिकाच्या भक्तीला, निष्ठेला व श्रद्धेला पाहून भीमा नदी चंद्रासम वळसा घेऊन पुढे निघून गेली. म्हणून त्या नदीला तेव्हापासून chandrbhaga असे नाव पडले आहे. परीक्षेला खरे उतरल्यानंतर भगवान परमात्मा पांडुरंग वैकुंठ सोडून पुंडलिकासाठी धर्तीवर आले. तेही वाळवंटात आपल्या मातापित्याची सेवा करत असलेल्या पुंडलिकाला भेटण्यासाठी व दर्शनासाठी. पांडुरंग आले, मी तुझ्या भक्तीने प्रसन्न झालो आहे. पुंडलिकाने ऐकले आणि म्हणाला, मी तुम्हाला निमंत्रण पत्रिका दिली नव्हती किंवा मी तुम्हाला बोलावले नाही, तरीही तू भेटायला आलास. तू रिकामा आहेस, तुला काही काम नाही.
पण मी कामात आहेस, आला हे बरे झाले. म्हणून तिथे एक वीट पडलेली होती, त्या पुंडलिकाने ती वीट फेकून दिली. फेकली वीट आणि सांगितले त्या पांडुरंगाला, त्या विठ्ठलाला, त्या विटेवर जाऊन उभा राहा. तेव्हापासून श्री विठ्ठल त्या विटेवरती उभे आहेत. आणि तेव्हापासून चंद्रभागेचे स्नान करून आणि पुंडलिकाचे दर्शन घेऊन मगच श्री विठ्ठलाचे दर्शन घेतात. काशीला पाच वेळा जाऊन जेवढे पुण्य मिळते, द्वारकेला तीन वेळा जाऊन जेवढे पुण्य मिळते, पंढरपूरची एकच यात्रा करा तेवढे पुण्य प्राप्त होते. पंढरीला पांडुरंग आला तो पुंडलिकाच्या भेटीसाठी. आज त्या पुंडलिकाच्या भक्तीने pandharpur अस्तित्वात आहे. पुंडलिकाच्या भेटीसाठी आणि चंद्रभागेच्या तीरी देव हा उभा वाळवंटी. हे जगात माहीत करून देण्याचे काम संतश्रेष्ठ ज्ञानोबाराय, जगद्गुरू तुकोबाराय, शांत तेथे सागर असलेले नाथराय, संत जनाबाई, संत मीराबाई, संत गोरोबा काका आणि पांडुरंगाचा लाडका भक्त संत नामदेव महाराज यांनी कन्याकुमारीपासून हिमालयापर्यंत मानवजातीमध्ये, मानवधर्मामध्ये प्रचार प्रसार केला, मानवाला संदेश दिला. म्हणून लाखो भक्त पंढरपूरला दिंड्या पताका घेऊन वाजत गाजत निघतात आणि मुखाने म्हणतात, पांडुरंग हरी देवा पांडुरंग हरी. ह्या पांडुरंगाच्या भेटीसाठी आपणही या पंढरपूरला एकदा तरी गेले पाहिजे. आपणही पुण्यवान नाही, पुंडलिकासारखे प्रायश्चित्त म्हणून पंढरपूरला एकदा तरी जावे आणि क्षमा मागावी. देवा, आमच्या हातून असे पाप घडू देऊ नको, आमच्या हातून सत्कर्म घडू दे, हीच श्री विठ्ठल चरणी प्रार्थना. धन्यवाद.